श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये घरात लक्ष्मी येण्यासाठी व सदैव स्थिर राहण्यासाठी काही उपाय पाहणार आहोत. तर या पंचवीस उपायापैकी एक उपाय तुम्ही नक्की करून पहा, त्यामुळे घरात लक्ष्मी प्राप्ती होईल. एक नंबर, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू नेहमी हा आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. झाडू कधीही उभा ठेवू नका. दोन नंबर, लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ तुम्ही मुंग्यांना खाऊ घालावे, जेणेकरून लक्ष्मी प्राप्ती होईल. तीन नंबर, लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. जिथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मीही असणारच. चार नंबर, लक्ष्मी प्राप्तीसाठी कधीही मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे आणि सूर्योदय अथवा सूर्यास्तासमयी झोपणे ही सर्व दारिद्र्याची लक्षणे आहेत. तर यामुळे लक्ष्मी अशा लोकांकडे अजिबात टिकत नाही. पाच नंबर, लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड हे नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. सहा नंबर, जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते किंवा भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते, त्या व्यक्तीचा त्याग करते. सात नंबर, आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. आठ नंबर, ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो, अशा घरामध्ये लक्ष्मी ही चिरंतन वास करते.
नऊ नंबर, जी स्त्री नियमितपणे गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. त्यामुळे हा उपाय तुम्हीही नक्की करून पहा. दहा नंबर, बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. बंद पडले असेल तर ते वेळेतच चालू करावे. अकरा नंबर, लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय, रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मगच फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि भरपूर प्रमाणात लक्ष्मी धनप्राप्ती होते. बारा नंबर, घराच्या मुख्य दरवाजाचा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. तेरा नंबर, आपल्या घरातील देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यातच असावे. चौदा नंबर, प्रत्येक अमावस्याला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ तुम्ही दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले जे पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग कायमचे मोकळे होतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. पंधरा नंबर, महादेवाच्या पिंडीवर ऊसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. सोळा नंबर, आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे ही नेहमी मंगळवारीच काढावीत.
सतरा नंबर, आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान आपले आसन सोडून कधीच कोठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे सदैव आपल्या घरात स्थिर राहतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर नेहमीच राहील. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना नक्की करा. अठरा नंबर, आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असो. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते आणि धनप्राप्तीही होते, लक्ष्मी घरात टिकून राहते. एकोणीस नंबर, सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा व भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरा पेटीमध्ये टाकू नयेत. वीस नंबर, सायंकाळी म्हणजेच दिवे लावण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसा या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. त्यामुळे संध्याकाळी या तीन वस्तू तुम्ही कोणालाही देऊ नका. एकवीस नंबर, संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी तुम्ही देऊ नका.
बावीस नंबर, गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षदा ठेवल्याने आपल्या घरात लक्ष्मीही चालत येते. तेवीस नंबर, पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी आणि परिणामकारक ठरते. चोवीस नंबर, ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्याच घरामध्ये लक्ष्मीही नांदते, म्हणून घर हे नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. पंचवीस नंबर, केरसुनी व झाडू यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कोणाचीही दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कोणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमानही होणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमायाचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये आणि तो कधीच घराबाहेर झटकू किंवा जाळू पण नये, कारण झाडू किंवा केरसुनीमध्ये साक्षात लक्ष्मी वसलेली असते. वरील उपाय व माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.